लाज वाटली पाहिजे तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि आहे डेलिवानी आधी का दाटल्या अरे काय ला हजार चौदा ला मुंडे साहेबाला पडले तो मी बेटाय गेलतो तो आणि मस्ती घेतल्या सुरेश आमची चाच काठीनी अरे थोडा तरी उपकार ठेव अह तमाश्यातल्या राजा तमाश राजा झाला की तमाशा संपला की उचले बांबू उपटायला लागले खाली तमाश्यातला राजा तमाशाचा वगनच संपल्यानंतर बांबू उपटतो तसे अर काय म्हटलं जरांग्या काय <laughs> बोलतो हो जो डोरा मागल्या माणसाने मानधारी समाजच देखणं आणि सुशिक्षित आहे ज्या वेळेस लातूर वरून नीटची परीक्षा देऊन शंभरपूर एमबीबीएस होते युपीएससी होते एमपीएससी होते, होते ते ओपन मध्ये जाते आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जाते माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिक मधून पाठो द्यायला आला तो ओपन मधून आला नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का कुठल्या जातीतून कसे येते हा सांगितलं जरांगी बाया तर आठ माणसं धरली उगाच बोलत दमानी त्यामुळं यापुढे या आपण सर्वांनी एक दिलाने एक ताकतीने <usles> मुंडे साहेबांनी आपल्याला एवढं दिलंय गरज नाही असलं भिकार दंड द्यायची हा शिकून मोठे हो सगळे आपल्या पासी क्वायता बी आहे पेन बी डोके फोडतील आणि कुंड क्वायत्यानी बी नीट करतील त्यामुळं आपण सगळ्यांनी आदरणीय धनंजय मुंडे साहेब आदरणीय पंकजाताई बोलतो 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 त्यांचं धनंजय मुंडे साहेब आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई वंजारी समाजात कुणी कुणाच्या जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या ठरलेलं नसतं त्यांनी दोन मंत्री झाल्याचा राग मनात धरू नका अहो काल परवा तुम्ही पंकजता की जय म्हणणारे वाल्मिकांना कि जय म्हणणारे अहो ज्या दिवशी आपले संतोष भाई देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवसाचं सुरेश सुरेश अण्णा आवादा कंपनी तुमचं त्यांचं साठ लोटे हळूहळू सगळ्यांनी बाहेर आता थांबा आतापर्यंत तुमची बारी होती आता आमची बारी येईल समाजाच्या महिलेचा पाठी माधव यांच्या पत्नी पाळाल्या तो व्हिडिओ व्हायरल झाला तुम्हालाच देवाचे दानवाचे अरे देवाला तरी सोडा भेटाव आम्ही महादेवाचे बघते बनसी बहुन आम्ही पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्याला कधीच सोडी शकत नाही महादेव भोळा आहे पण त्याला तिसरा डोळा आहे कुणाचा तरी माध्यमातून करो तयारी जेल वारी पिंपळेश्वर की जय हो काय अहो ज्या समाजाने तुम्हाला प्रथम मोठा